नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वाला हादरवून सोडणारी धक्कादायक घटना समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याने खूपच कमी काळात या जगाचा निरोप घेतलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. विजय सेतुपती यांच्या महाराजा या चित्रपटात काम करणारे एस एस स्टॅनली यांचे दुःखद निधन झालेले आहे. सत्तावन्न वर्षीय स्टॅनली हे बऱ्याच काळापासून आजारी होते आणि चेन्नई येथील रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यांच्या निधनाच्या बातमीने संपूर्ण मनोरंजन विश्वात शोककळा पसरली आहे आणि सोशल मीडियावर त्यांना श्रद्धांजली वाहिली जात आहे. चित्रपटसृष्टीतून एक दुःखद बातमी आलेली असून प्रसिद्ध अभिनेते आणि दिग्दर्शक एस एस स्टॅनली यांच्या अचानक जाण्याने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. अभिनेते एस एस स्टॅनली यांनी अभिनयासोबतच दिग्दर्शनातही उत्तम काम केले. दिग्दर्शक म्हणून त्यांनी एप्रिल मधातील पुदुकोट्टाईलिरुंदु सरवनन, मरकुरी पुक्कल, किझक्कु कडलकराई सलाई या चित्रपटाचे दिग्दर्शन केले. एक अभिनेता म्हणून त्यांनी पेरियार, रावणन, सरकार, कुडुगु, बोम्मई नायागी आणि आन देवदाई यासारख्या चित्रपटांमध्ये संस्मरणीय भूमिका साकारल्या होत्या. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते एस एस स्टॅनली यांना भावपूर्ण श्रद्धांजली.